नमस्कार, Mastar Mind आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्वारगेट पुण्यातील सर्वात गजबजलेलं आणि व्यस्त असं बसस्थानक. इथे दिवस रात्र हजारो प्रवासी ये जा करतात. गर्दीने भरलेल्या या ठिकाणी पहाटेच्या अंधारात एक तरुणी आपली गावी जाण्यासाठी बसस्थानकात पोहोचते आणि तिला कल्पनाही नसते की पुढच्या क्षणामध्ये तिच्या आयुष्यामध्ये काय वाढून ठेवलं आहे. मंगळवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास सव्वीस वर्षीय तरुणी फलटणला जाण्यासाठी स्वारगेट बसस्थानकामध्ये येते. सकाळची वेळ आहे आणि थोडीशी गर्दी कमी आहे. अशा वेळी तिच्या अवतीभोवती एक अनोळखी पुरुष फिरू लागतो. तो तिला अगदी सहजपणे बोलण्यामध्ये गुंतवतो, विश्वास संपादन करतो आणि सांगतो की फलटणची बस दुसऱ्या बाजूला उभी आहे. आणि या तरुणीचा विश्वास बसतो. ती तिच्या सांगण्यावरून त्या बसमध्ये जाऊन बसते, पण तिला माहिती नव्हते ती एका वेगळ्याच प्रसंगाला सामोरं जाणार आहे. तो तरुण तिला एका शिवशाही बसमध्ये बसायला सांगतो. बाहेर कोणीच नाही, वर्दळ कमी. ती बसमध्ये चढताच क्षणात त्या बसचा दरवाजा तो तरुण बंद करतो. तिच्या हृदयाची धडधड वाढते. काहीतरी अघटित घडणार आहे अशी जाणीव त्या तरुणीला होते आणि बसमध्ये पुढच्या क्षणाला जे घडतं ते आपल्या संपूर्ण समाजाच्या संवेदनशीलतेला हादरवून सोडणारे आहे. त्या तरुणाने निर्घृणपणे तिच्यावरती अत्याचार केले आणि त्या तरुणाचं, त्या आरोपीचं नाव आहे दत्तात्रेय गाडे. या गजबजलेल्या बसस्थानकामध्ये ती हतबल होती, असहाय्य होती. तिच्या आत्मसन्मानाचा चुराडा तिथं केला गेला आणि अशा परिस्थितीमध्ये तिला मदत मिळू शकली नाही. त्या अतिप्रसंगानंतर तो आरोपी तिला तिथं सोडून देतो. जीवावर बेतलेल्या त्या घटनेनंतर ही पीडितेने संयम ठेवत धैर्याने स्वतःला सावरले. ते तिथून सुटताच फलटणला जाणाऱ्या बसमध्ये जाऊन बसली. बसमधून तिने तिच्या मित्राला फोन केला आणि झालेला प्रकार सांगितला. त्याच्या सल्ल्याने ती थेट पोलीस ठाण्यामध्ये पोहोचली आणि तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने स्वारगेट बस स्थानकावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि आरोपी दत्तात्रय गाडे संशयास्पद हालचाली करताना पोलिसांना आढळला. आता त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तो आरोपी अद्याप फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे पुणे आणि फलटणमध्ये संतापाची लाट उसळली आहे. महिलांच्या सुरक्षेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्वारगेट सारख्या व्यस्त ठिकाणी देखील अशा घटना घडत असतील तर महिलांची सुरक्षितता हा मोठा प्रश्न आजही तितकाच मोठ्या प्रमाणामध्ये ऐरणीवर आला आहे. ही घटना केवळ एका तरुणीवर अन्याय करणारी नाही, तर आपल्या संपूर्ण समाजाच्या मानसिकतेवरती घनघनाती आरोप प्रहार करणारी अशी आहे. आज या पीडितेच्या जागी अजून कोणीही असू शकले असते, कोणाच्या तरी घरातील मुलगी, बहीण, पत्नीही असू शकली असती. त्यामुळे या घटनेचा निषेध हा निश्चितच आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली असून पुणे पोलीस आयुक्तांना आरोपीला तातडीने अटक करण्याचे आदेश दिले आहेत. महिलांसाठी सुरक्षितता उपाययोजना अधिक कडक करण्याची गरज आहे हे पुन्हा एकदा निदर्शनास आलं आहे. महिलांची सुरक्षितता ही सरकार आणि समाजाच्या सर्वोच्च प्राधान्य क्रमांकात असली पाहिजे. जर आपण आत्ता जागे झालो नाही तर उद्या अशा घटनांचे प्रमाण वाढतच जाईल, अशा पद्धतीचा रोष मात्र जनतेमधून व्यक्त केला जातो आहे. आणि अतिशय मनाला हेलावून सोडणारी निर्दयी अशी घटना ती घडली आणि संपूर्ण संतापाची लाट फलटणमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पसरली आहे. आता आरोपी गजाआड कधी होणार, आरोपीला शिक्षा कधी होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. धन्यवाद.